नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्ती सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर पुनर्विचार याचिका दाखल करून परत आणावीच लागणार, यात तीळ मात्र शंका नाही. आज नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी या हत्तीच्या संदर्भात न्यायालयीन निर्णयानंतर उभ्या राहिलेल्या परिस्थितीबाबत माझी भूमिका स्पष्ट करण्यासाठी पत्रकार परिषद घेत आहे. एक माजी पोलीस अधिकारी या नात्याने मला जनतेपुढे सत्य मांडणे आवश्यक वाटत असल्याचे सांगत माजी पोलीस अधिकारी भाऊसाहेब आंधळकर यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी जैन समाजातील काही नागरिक त्यांच्यासोबत पत्रकार परिषदेला उपस्थित होते. न्यायालयीन प्रक्रियेने हा विषय मार्गी लावण्याऐवजी काही राजकीय नेते या मुद्द्यावर केवळ राजकीय पोळी भाजण्यासाठी जनभावना भडकवण्याचे काम करत आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी हे त्यातील एक मुख्य चेहरे आहेत. राजू शेट्टी यांची दुटप्पी भूमिका उघड झाली आहे. राजू शेट्टी यांनी एप्रिल 2018मध्ये वन विभागाला पत्र लिहून हत्ती सांभाळण्याची व्यवस्था नसल्याचे मान्य केले होते व हत्तीचा ताबा घेण्याची विनंती केली होती. यामुळेच पेटासारख्या संघटनांनी लक्ष वेधून घेतले आणि कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली. त्यानंतरच्या घटनांचा राजू शेट्टी यांच्या पत्रामुळेच बदलला. आज तेच राजू शेट्टी आपल्यालाच माधुरीवरील प्रेमाचे प्रदर्शन करताना दिसतात. 2018मधील पत्र आणि पेटा प्रतिनिधीसोबतचे त्यांचे फोटो देखील सार्वजनिक झाले आहेत. त्यामुळे आता ते स्वतःची प्रतिमा वाचवण्यासाठी विविध अफवा पसरवत आहेत. त्यांनी हत्तीचा तात्पुरता ताबा घेण्याचे पत्र दिले, पण ते पत्र कुठेही परत देऊन अशी भाषा वापरत नाही. त्यामुळे त्यांची भूमिका स्पष्टपणे दुटप्पी आणि भ्रामक आहे.
किती करणार तुम्ही? कोणावर आरोप करायचे ते करा, तुम्हाला काय करायचं त्याबद्दल अजिबात ही नाही, तीळ मात्र शंका बाळगायचं कारण नाही.
पेटावर 2 कोटींचा आरोप करत अफवा पसरवणे ही जबाबदारी सोडणे आणि दिशाभूल करणारी वागणूक असल्याचं यावेळी आंधळकर यांनी म्हटलंय.
या ठिकाणी त्यांच्या पत्रानंतर हे हायलाइट झालं. त्या ठिकाणी अनेक ह्याला हैदराबाद वगैरेला या ठिकाणी गुन्हे दाखल झाले आणि त्यानंतर 2023 ला हा प्रश्न ऐरणीवर येऊन उच्च न्यायालय या ठिकाणी आपल्या मुंबई हायकोर्ट आणि राजू शेट्टीच्या पत्र दिले की तुम्हाला?
महादेवी उर्फ माधुरी हिला नांदणी मठात परत आणल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. कोणताही राजकीय पक्ष किंवा नेते यावर राजकारण करत असतील तर जनता त्यांना योग्य धडा शिकवेल. राजू शेट्टी यांच्यासारख्या नेत्यांनी जर जनभावनांचा फक्त राजकीय स्वार्थासाठी वापर केला तर आम्ही त्यांना महाराष्ट्रात घुसू देणार नाही, असा इशारा आंधळकर यांनी यावेळी दिलाय.
राजू शेट्टींच्या पत्रामध्ये दिलेलं आहे, जिनसेन भट्टारक संस्थान मठ नांदणी येथील पाळीव हत्ती वनसंग्रहालयाकडे सोडण्याबाबत. त्यामध्ये उपरोक्त विषयानुसार जिनसेन भट्टारक संस्थान मठ नांदणी येथील वन विभागाच्या परवानगीने गेली 20 वर्ष उत्तमरित्या हत्तीचे संगोपन केले आहे. तरी यापुढे हत्तीचे वयोमान व हत्ती वाहक महातू मिळणे कठीण आहे. त्यामुळे हत्तीचे संगोपन व देखभाल करणे कठीण आहे. त्यामुळे त्याच्या मागणीनुसार, म्हणजे मठसंस्थांना मागणी केलेली होती आणि त्यांच्या विनंतीनुसार तुम्ही वनसंग्रहालयाकडे तिला घ्या, म्हणजे घेऊन जावं ही विनंती, असं हे पत्र आहे. यामध्ये जे आत्ता सांगतायत ते की बाबा त्यामध्ये फरक करून सांगतायत की तात्पुरता आम्ही घेऊन जा म्हणलो आणि तात्पुरता आम्ही त्यानंतर तुमच्याकडून आम्ही घेऊन येणार होतो, हे धादांत खोटं आहे. या पत्रामध्ये तसं नमूद पाहिजे.
की थोडे दिवस आम्हाला ह्या माणूस मिळेपर्यंत तुम्ही ठेवून घ्या असं म्हणलेलं नाही. आणि त्यामुळं या ठिकाणी दुटप्पी भूमिका या ठिकाणी राजू शेट्टी यांची दिसून येते. आणि इतर वेळचं आपण पाहिलं, मी आरोप करणार नाही, परंतु एखादा कुठला तरी विषय घेऊन त्याला इतकी हवा द्यायची या राजकीय पुढाऱ्यांना, नेत्यांना सवय लागलेली आहे. आणि त्यामुळं कुठल्या तरी विषयाला आज प्राण्यांच्या ह्या माधुरीच्या विषयामध्ये आपली राजकीय पोळी भाजायची या दृष्टिकोनातनं तुम्ही हे काम करताय असा आमचं राजू शेट्टीवर म्हणजे आरोप आहे. आणि तुम्ही विविध काय म्हणतात शेतकरी आंदोलन, शेतकऱ्याचं अमकं कारखानदारावर मोर्चे, 3000 भाव द्या, 5000 भाव द्या असं म्हणायचं आणि पुन्हा त्या ठिकाणी मिटिंगा करायच्या आणि बाकी बोलायची मला गरज नाही, हे तुमची समजून घ्या. ह्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी चाललेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही राजू शेट्टींना सांगतो, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न करता महाराष्ट्र शासन या ठिकाणी तुमच्या पॉझिटिव्ह या ठिकाणी माझे फडणवीस साहेब असतील, माझे म्हणजे याचा अर्थ आपल्या मुख्यमंत्री ते आहेत, त्याला पक्ष नाही. त्या दृष्टिकोनातनं एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, कुणी असतील, आणि त्याप्रमाणे तुमचा जो नांदणीचा मठ आहे त्याचे मठाधिपती या ठिकाणी पुनर्विचार याचिका दाखल करावी, राजकारण यामध्ये करू नये. पुनर्विचार याचिकेमध्ये आज जे वनतारा आहे.